नमस्कार, मी सुधाकर काशीद, Tarun Bharat. आता आपल्यासमोर जो परिवार दिसत आहे, सगळ्यांच्या चेहऱ्यावर आनंदाचा एक तेज आहे. तर या गावातील रुद्राक्ष पाटील याने स्कॉलरशिप परीक्षेत यश मिळवलं, तो मेरिटमध्ये आला. तरुण भारतच्या वतीने आज झालेल्या सत्कार समारंभाच्या कार्यक्रमालाही तो आला. तो त्याचे आईवडील या पुरस्कारासाठी येणार यात काही नवं नव्हतं, पण आम्ही पाहिलं की या रुद्राक्षबरोबर त्याची आजी अकुबाई या देखील आलेल्या आहेत. या आपल्या कासूबाई पाटील या आलेल्या आहेत आपल्या नातवाचं यश बघायला. आणि एका एकत्रित पि हे कुटुंब आहे, सतरा जणांचं किंवा पंधरा जणांचं असं कुटुंब आहे. एकत्र हे कुटुंब नाते नांदते. ज्यावेळी अशी एकजूट दिसते तेव्हाच घराची, त्यानंतर आपल्या जिल्ह्याची, आपल्या देशाची उन्नती होत असते. त्या दृष्टीनं या कुटुंबानं एक वेगळा आदर्श घालून दिलेला आहे आणि नातवाचं कौतुक करायला ही आजी देखील आज विद्यापीठात अ, आलेली आहे. विशेष हे की नातू स्कॉलरशिप परीक्षेत मेरिटमध्ये आला, पण या कासूबाई म्हणजे त्याच्या आजी त्या त्यांनी शिक्षण घेतलेलं नाही. जरूर शाळेतलं शिक्षण नसेल, पण व्यावहारिक जीवनातील जे त्यांचं ज्ञान आहे ते त्यांनी व- वापरून आपलं कुटुंब समृद्ध केलं आहे. सुधाकर काशीद, Tarun Bharat.